नमस्कार, अपर्णाज किचनमध्ये मी अपर्णा तुमचं सर्वांचा खूप स्वागत करत आहे. आणि उन्हाळा भरपूर आहे, आपल्याला सारखं आईस्क्रीम गार सगळं खावं वाटतं. आंब्याचंही सीझन सुरू आहे असा मस्त. आणि आज आपण करणार आहे अगदी झटपट होणार आहे आणि कधीही आपल्याला सहज खाता येणार आहे, लहान मोठ्यांच्या आवडीचं असं हे मॅंगो डेझर्ट किंवा mango pudding. ब्रेकफास्टला असू दे, तुम्हाला आवडेल हे ब्रेकफास्टच्या वेळेला सुद्धा, डिनरला असू दे, कधीही आपल्याला हे पुडिंग असं आवडतं. आणि हे मस्त असं अर्धा तासामध्ये सेट होतं बघा. पुडिंग कसं केलेलं आहे ते आपण पाहूया. आता आपण हे डेझर्ट किंवा पुडिंग करण्यासाठी असं चायना ग्रास घेतलेलं आहे बघा. हे छोटं पॅकेट आठ ग्रॅमचं आहे, हे एट ग्रॅम लिहिलेलं आहे याच्यावर. हे कुठल्याही ब्रँडचं तुम्ही घेऊ शकता. आणि आपण हे असं फोडून घ्यायचं आणि याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. हे बघा असं आहे हे, हाताने सुद्धा किंवा कात्रीने जरी कट केलं तरीही चालेल. हा अप्रतिम चवीचं असतं आणि मुख्य म्हणजे पूर्ण व्हेज असतं, कळलं का? हे व्हेज आहे. हे असं धाग्याच्या स्वरूपामध्ये सुद्धा वेग मिळतं, वेगवेगळ्या प्रकारचं असतं. त्यामुळे आपल्याला हे कसं हे करायचं, असं तोडून घ्यायचं, अख्खंसुद्धा घातलं तरी ते विरघळतं. आता आपण यासाठी असं कोमट पाणी घेतलेलं आहे, एक कप पाणी आहे. हे पाण्यामध्ये पूर्ण हे असं भिजवायचं आहे. जेवढं तुमचं हे व्यवस्थित भिजेल तेवढं आपलं डेझर्ट मस्त होणार. आणि आंब्याच्या सीझनमध्ये तर काय खूपच छान वाटतं mango pudding. एरवी तुम्ही रस जर ठेवला असेल mango pulp तर तोही तुम्हाला कायम कधीही करता येईल. असे आपण एक दहा मिनिट ते पंधरा मिनिट ठेवूया. आणि इथे ही फ्रेश दुधाची पिशवी घेतलेली आहे, अर्धा लिटर दूध घेणार आहे मी. पिशवी एक लिटरची, पण दूध अर्धा लिटरच त्यातलं घेणार आहे. तेवढ्या याला आपल्याला अर्धा लिटर बरोबर होईल दूध, कारण मँगो पल्पही घालायचं आहे आपल्याला आणि आपण त्यासाठी पण पाणी वापरलेलं आहे. दुधामध्ये जरी तुम्ही चायना ग्रास भिजत घातला असलं तरीसुद्धा चालू शकतं. हे अर्धा लिटर दूध घेतलं आहे, हे आता आपण गरम करत ठेवायचं आहे, तोपर्यंत आपले चायना ग्रास भिजेल. असं बघा हे भिजलं आहे, वीस एक मिनटं पंधरा वीस मिनटं भिजू द्यायचं. आता आपण दूध उकळत ठेवलेलं आहे, त्यामध्ये ओतायचं आहे. आणि आपण इथं अर्धा कप साखर घातली आहे. साखर थोडी तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि मी मँगो पल्पसुद्धा असा एक वाटी घेतला आहे, तो नंतर घालायचा आहे. आता हे मी दुधामध्ये ओतते आहे.
बघा, दूध आपलं छान फुल क्रीमचं पाहिजे. आता यामध्ये हे सगळं चायना ग्रास असं घालायचं आहे आणि उकळायचं आणि साखरही घालायची. प्रथमच व्हिडिओ पाहत असाल आणि जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आजचं हे डेझर्ट किंवा पुडिंग, mango पुडिंग तुम्हाला कसं वाटतंय तेही लाईक करून सांगा. आता हे चांगलं विरघळायला पाहिजे, उकळू द्यायचं पूर्ण. हे सतत हलवत राहायचं आहे आणि जाड पातेलं घ्या, शक्यतो हिंडालियमचं घ्या, स्टीलचं घेतलं तर असं हलवायला पाहिजे सतत. हे दूध उकळायला लागलेलं आहे आणि हे सगळं दाट व्हायला लागलेलं आहे, आपल्याला थोडं दिसतंय. सतत असं हलवत राहिलेली आहे मी. झटपट होतं पुडिंग, वेळ लागत नाही आणि खूप गारही नसतं. आईस्क्रीम कसं आपल्याला एकदम गार असं असतं, तसं नसतं. तुम्ही कोणत्याही सीझनमध्ये त्यामुळे पुडिंग किंवा हे डेझर्ट करू शकता. सकाळी चालतं, रात्री चालतं, कधीही खाऊ शकता. हे बघा, थिकनेस येतो याला एक प्रकारचा. असे छान व्यवस्थित उकळायला पाहिजे. तुम्हाला आणखीन कोणत्या प्रकारचं पुडिंग आवडेल मला कमेंट्समध्ये सांगा. आणखीन आपण वेगवेगळे प्रकार घ्यायचे का पुडिंगचे? बघा, छान उकळलं आहे मी आता हे आणि गॅस बंद करते. आता हे मात्र आपल्याला गार व्हायला पाहिजे पूर्ण. आता बघा, हे थंड झालेलं आहे, कोमटच पाहिजे, थोडं थिक नकोच आहे. आणि आपण यामध्ये mango pulp एक वाटी, दोन हापूस आंब्याचा रस घातलेला आहे मी. आणि आपण हे ब्ली बीटरने असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं व्यवस्थित मिक्स होईल. अगदी एक अर्धा मिनिट असं आपण केलेलं आहे बस. आपण इथे काय तयारी केली पाहूया. इथे मी ह्या काचेचा असा ट्रे घेतलेला आहे बघा, स्वच्छ पुसून कोरडा केलेला. त्यानंतर हे असं ॲल्युमिनियमचाही चालू शकतो. इथे आपण छोटे हे सिलिकॉनचे कप घेतलेले आहेत आणि या सगळ्यामध्ये मी असं हे भरून ठेवणार आहे. साधारण अर्धा तासामध्ये आपलं हे सेट होणार आहे फ्रीजच्या नॉर्मल कप्प्यात, म्हणजे ती डीपरमध्ये आपण ठेवायचं नाही आहे, रेग्युलर फ्रीजमध्ये आपण ठेवायचं आहे खालच्या कप्प्यात. हे असं यामध्येही ठेवते मी.
फ्रीजमध्ये सगळं ठेवणार आहे आणि आता आपण अर्धा तासाने हे चेक करूया कसं झालेलं आहे ते. बघा, असं आपलं मस्त पुडींग हे डेझर्ट तयार झालेलं आहे. किती रंग अप्रतिम आलेला आहे. यावरती आपण एक छोटा छोटा आंब्याचा पीस ठेवूया, दिसतंय तुम्हाला. आणि व्यवस्थित ह्याचे असे हे निघणार आहे आपलं. फक्त हे सगळं चिल्ड पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. व्हिडिओ कसा काय वाटतोय तुम्हाला ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. सगळे असे मी आंब्याचे पीस ह्या प्रत्येक पुडिंगवरती ठेवणार आहे, किंवा असे आपण उलट केले छोटे असे हे निघतात लगेचच, तर तरीसुद्धा चालेल, अगदी इझी निघतं. इथे हेही झालेलं आहे. अगदी चिल्ड पाहिजे एवढं लक्षात ठेवा तुम्ही, कारण तुम्ही फार वेळ बाहेर काढून ठेवलं तरीसुद्धा ते मग तसं राहणार नाही.